गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना मिळालेल्या माहितीनुसार कवाडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव येथे एक इसम देसी बनावटी पिस्टल घेऊन येणार आहे. त्यावरून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली कवाडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव या परिसरात गुंडा विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून सनी संजय कटारे या शितापीने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्याच्याकडून एक देशी बनावटी पिस्टल, एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. पुढील कारवाईसाठी त्यास गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील 15 ते 20 दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय DCP crime Prashant Bachhav sir, माननीय ECP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आगाव, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।